बोल मग, आमच्या चॅनलसाठी तू काय पब्लिकला सांगशील? कॅन्सल कर.
करा ना आता. बाय. मॅगी, हाय कर, हाय.
गाईज, आम्ही आता आलोय खांडप्याला माझ्या मावशीच्या इकडे. तो व्हॉट्सअप गाईज.
बोला ना.
बघ उघडून दार अंतरंगातला देव गाहू नका.
झाला.
बोल ना तू, जरा जोर तर दे मला. बोल बोल, बघू, बोल ना.
मला नाही येत तो गाणी.
मग मी बोलता ती मला नुसती बोलल्या हसतं, मग मला कसं बरं वाटत नाही.
अरे मी कुठं असलो? उलट मी व्हिडिओ काढत घेतली ना, तुम्ही चांगलं बोलता तर. तर आम्ही चालले आता पुंडासला मामांच्या इकडं आणि खांडप्याला मावशीच्या इकडं, यांच्या म्हणजे आमच्याच. आता डिझेल टाकायला थांबल्या.
जर भजनान जर बोलू तर माझा आवाज चांगला निघेल, तुला काय वाटतं?
निघल ना.
फक्त थोडी कशी लाज वाटते जरा, नवीन नवीन बोलायला लागला ना, कोण हसेल बिसेल म्हणून. तू व्लॉग नको ना तू चालू कर लगेच.
कोण का असेल?
त्या कसं मला कोण हसेल नाही, म्हणजे मला लाज वाटेल, मग हसवेल ना ना थोडासा. का बघ उघडून दार अंतरंगातला देव गावल का.
रंगून संतांच्या मेल्यात जो तुझा माझ्यात भेटल साऱ्यात तू शोध नाही कुठे या पसाऱ्यात तू वृंदावनी पुढे. गाईज, आम्ही आता आलोय खांडप्याला माझ्या मावशीच्या इकडे. ही आमची भाची, ही वहिनी आणि ही बघा इकडे बसले कशी. कसं मखारचा डेकोरेशन केले बघा तुम्हाला. रात्रीचं 4 वाजलेलं, 6 वाजल्यापासून तयारी चालू होती. सकाळचं 6 वाजेपर्यंत डेकोरेशन झालेलं आहे. बघा कसं वाटतं. आमचे वैभव बंधू डेकोरेशन मास्टर. मगाशी मावशीच्या इथं आम्ही जो गणपतीचा मखार बघितला, त्याचा आर्किटेक्ट हा माझ्या मावशीचा मुलगा, यांनी केला होता. कसा केला होता तो तुम्ही कमेंटमध्ये किंवा मला याच्यामध्ये कॅप्शनमध्ये सांगा. कमेंट कॅप्शन एकच आला तो, त्याच्यामध्ये सांगा. बाकीचा तू आमच्या चॅनलला काय सांगू शकतोस पब्लिकला?
नाही रे बाबा, माझ्या नाही वाटणार.
बोला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आता 2000
स्टार्टिंग पासून घे.
बोल मग, आमच्या चॅनलसाठी तू काय पब्लिकला सांगशील?
कॅन्सल कर. लाईक करा ना माझ्या भावाच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा.
तू बोलत.
या आमच्या जाऊबाई, मामाची सुनबाई. मग युट्यूबलाच टाका मग.
बाय.
आई, आई, बाय बाय करा.
दर या पकड. चामट्या.
या आमच्या स्वाती ताई.
चामट्या चामट्या कधी दिल्या काय?
चामट्या नाही त्या, शंकरपाळ्या.
मग? शंकरवाले.
शंकरवाणी.
सगळी सगळी दिसते.
वाजलं 8 आणि आताच मी देवरुंगला आलो ना. आईने घेतले मांजरीना खायला देत. मॅगी, ही आमची मॅगी. मॅगी.
तो बघ तिकडं. तू ना त्याला वाटतं का नाही?
गुलाबजामला दुधी हलवाचा नाही आता मोदक बिदक नाही आता ते.
मॅगी, हाय कर, हाय हाय कर, उभी राहा. हाय. पलाली. मॅगी, इकडं बघ. बघ आता. आता बोल ना.
आहे का?
यो माझा भाऊ, याला बोलायला पटत नाही कवाच, नाही कोणच्या बोलणार नाही काही.
मारली तुला. पाहिजेच मारलं.
खुशाल रिकामा हाताले ना, काही खायला नाही आणलं.
आणला गाडी खायला आणलेला, गाडी काढून ठेवलं.
पप्पांनी दाबेली आणली.
त्या बी दोघांना खाणार.
कोण?
मम्मी नाही खाणार.
नाही हलकट बघा, लगेच बी लागल्या.
मी घेऊन या बदला ते यानं बघलं येताना.
खायला या. किती पैसे आणले ना आज? हा? बस 500 रुपयांक बोल नाही, अख्खा पर्स भरून आणले.
किती? 5 लाख.
काय बोलता?
याला लाजालू लाजालू.
कोण?
नंतर जाऊ घे ना.
प्रसाद वाटत.
काय?
काय भाजी बा ना बघा.
मेथीची.
पोरा झाले वा, असा जेवायला लागतं. कसं वाटतं?
चांगला वाटत.
फिलिंग कशी आहे?
कसा पण वाटला तरी खायलाच लागेल.
ही दर्शनाची पोर.
तुझा नवरा नाही खायला?
कोण दाखव.
तिकडे बघ, त्या आत्या तिकडे बघ, मावशी तिकडे बघ, बघ ते बघ, तिकडे बघ, तिकडे.
नाचून दाखव. दाखव ना ग नाचून. या अश्विनीची पोर नाही, या अश्विनी माझी पहिलीपासूनची मैत्रीण.
अजून काही?
नाही, तिची पोर किती वर्षाची झाली ग?
3.
3. बघू.
काही मी बोलतोय.
ए पिंका डिंका ही माहित आहे का तुम्हाला कोण? नाचासाठी बघा पिंकाची कशी जोरदार तयारी चालू आहे. लिपस्टिक बिपस्टिक लावून घेतले.
साडी पण लावले.
साडी बिरी टकाटक एकदम. आणि मी सकाळपासून हाव तशीच आहो. मी तोंडाला पाणी नाही लावला. आणि हिचा फाउंडेशनचा मेकअप चालू आहे.
फाउंडेशन नाही लावला.
रातचे वाजले 11:30. आणि इकडं नाचाची तयारी.
एक पण देवाची तो मोर्या मोर्या म्हणजे आज.
आरतीला या गाईज. रात्रीचे 12:30 वाजले. आता आरती चालू झाली.
मोरया मोरया चिंतामणी मोरया. रात्रीचं वाजल्यान 1:30.